नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत राहिलेल्या इडलीपासून फ्राय इडली कशी बनवायची. तर त्याच्यासाठी इथे मी उरलेल्या इडल्या घेतलेल्या आहेत. तर बघू शकता भरपूर स्पंजी मऊ लुसलुशीत अशी राहिलेली आहे. तर बघू शकता इथे अगदी सॉफ्ट आहे. तर या उरलेल्या इडलीपासून मसाला फ्राय इडली बनवणार आहोत. मसाला फ्राईड इडली बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. तर इथे बघू शकता एक तिखट हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे. त्याचबरोबर सांबर मसाला 2 चमचे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, चवीनुसार मीठ, 7 ते 8 पाकळ्या लसूण चिरून घेतलेला आहे, थोडीशी कढीपत्त्याची पाने, एक मीडियम आकारचा बारीक असा कांदा चिरून घेतलेला आहे, 1 चमचा लाल तिखट आणि कोथिंबीर. हे झालं आपलं साहित्य. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर या उरलेल्या इडल्या आता आपण चिरून घेणार आहोत. तर याचे लांब असे बारीक पीस कट करून घ्यायचे. तर आता आपण सर्व इडल्या कट करून घेऊया. इथे बघू शकता इडल्या आपल्या कट करून झालेल्या आहेत. तर ह्या साधारणतः मी 10 इडल्या कट करून घेतलेल्या आहेत. 2 व्यक्तींना पुरेल इतका मसाला फ्राय इडलीचा नाश्ता तयार होणार आहे. तर आता आपण मसाला फ्राय इडली बनवूया. एकीकडे मी गॅस चालू करून पॅन गरम करून घेतलेला आहे. या पॅनमध्ये साधारणतः 4 चमचे इतकं तेल टाकून घेऊया. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये जिरं मोहरी टाकूया, कढीपत्त्याची पाने, बारीक चिरलेला लसूण, त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची. आता हे सर्व 1 मिनिटभर फ्राय करून घेऊया. कांदा थोडासा फ्राय झाला का याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. इथे आपला हलकासा कांदा गोल्डन फ्राय झालेला आहे. याच्यामध्ये टाकूया लाल तिखट, सांबर मसाला अर्धा टाकायचा, अर्धा बाकी ठेवूया. मिक्स करूया. मसाला कांद्याबरोबर मिक्स व्यवस्थित करून घ्यायचा. मसाला आपला इथे व्यवस्थित मिक्स झालेला आहे. याच्यामध्ये टाकूया कट करून घेतलेली इडली. मिक्स करूया. 1 ते 2 मिनिटं इडली आणि हा मसाला फ्राय करून घेऊया. तर हलक्या हाताने फ्राय करायचा.
आता टाकूया वरून राहिलेला सांबर मसाला. इडलीमध्ये मीठ असतं त्यामुळे थोडंसं चवीनुसार टाकायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व मिक्स करूया आणि 1 ते 2 मिनिटं इडली फ्राय करून घेऊया. तर बघू शकता कलर खूप सुंदर आलेला आहे. इथे आपली मसाला फ्राय इडली तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि ही इडली फ्राय केलेली एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे बघू शकता उरलेल्या इडलीपासून मसाला फ्राय इडली तयार झालेली आहे. चवीला खूप छान लागते. तर ही मसाला फ्राय इडली 2 व्यक्तींना पुरेल इतकी तयार झालेली आहे. तर ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.